सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे त्रेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम आणि सियाला घरच्यांनी काहीतरी बहाणा करून एका थंड हवेच्या ठिकाणी हनीमूनसाठी पाठवलं आणि जसं रामने रूम उघडली तसं ती सगळी सजावट बघून राम थक्क झाला आणि पटकन त्यानं तिथेच बॅग ठेवली आणि टेन्शन घेऊन खाली रिसेप्शनवर येऊन बसला. सियानं मात्र त्या रूमवरून तिची लाजाळू नजर फिरवली. पांढऱ्या शुभ्र बेडवर गुलाबांच्या पाकळ्या हार्ट शेपमध्ये पसरलेल्या होत्या. रूमभर मेणबत्त्या लावल्या होत्या. रेड बलून सोडले होते. टॉवेलनं बनवलेली राजहंसाची जोडी आणि त्या बेडरूममधलं सगळं वातावरण धुंद करणारा परफ्यूमचा सुगंध आणि त्या वातावरणात कोणाचंही मन वितळून पाणी पाणी होणार होतं. मग राम काय चीज होता. सिया आता खूप हसली आणि म्हणाली, आई पण ना, इतकं करायची काय गरज होती? हे सगळं करूनही काहीच उपयोग नाही, कारण राम काही ऐकणार नाही. आणि इतक्यात सियाचा फोन वाजला. अपेक्षेप्रमाणे सुलभा होती आणि म्हणाली, सिया बाळा, तुम्ही पोहोचलात का? सिया म्हणाली, हो आई, आम्ही आत्ताच पोहोचलो. आणि आई असं म्हणून सिया गप्प बसली. सुलभा म्हणाली, काय गं, काय झालं? तुला आवडली नाही का ती रूम? सिया लाजून हसत म्हणाली, आई आवडली ना, खूप आवडली, पण अहो हे सगळं करायची काय गरज होती? सुलभा म्हणाली, अगं हे सगळं रामसाठी चाललेलं आहे. निदान हे सगळं बघून तरी तो तयार होईल तुझ्याजवळ यायला आणि त्याच्या डोक्यातून ते सगळे विचार जातील. कुठे आहे कुठे तो? आणि सिया म्हणाली, आई तुमचा मुलगा रूममध्ये एक पाऊल टाकलं आणि ही सगळी सजवलेली रूम पाहून इथेच बॅग टाकून खाली जाऊन रिसेप्शनवर बसलेला आहे डोकं पकडून. त्याला खूप टेन्शन आले, आता काय करू मी? आणि सुलभानं डोक्यावर हात मारून घेतला. आता हा फोन स्पीकरवर टाकला होता आणि सुशील म्हणाला, सिया बेटा, तू काही काळजी करू नकोस, तिथली सगळी अरेंजमेंट आम्ही केलेली आहे. जितके दिवस तुम्ही तिथे आहात तितके दिवस सगळं काही रामला तुझ्याजवळ आणण्यासाठी केलं जाणार आहे. सिया आता थक्क झाली आणि म्हणाली, म्हणजे बाबा नक्की केलंय काय? आणि आता ओम म्हणाला, सिया आत्ताच सांगितलं तर मग सिक्रेट काय राहणार आणि एक्साइटमेंट कशी वाढणार? तू फक्त एन्जॉय कर आणि रामवर फोकस कर, ओके? सतत त्याच्यासोबत राहा आणि त्याला पूर्वीचं काहीही आठवू देऊ नकोस. एकदा का तो तुझा झाला की मग त्याला बहुतेक पूर्वीचं काहीच आठवणार नाही. आता इतकं केलं त्याच्यासाठी तर आणखीन हे करावं तर लागेलच ना. सिया थोडी हसली आणि तिला सगळ्यांचा हेवा वाटला आणि मनातच म्हणाली, किती गोड फॅमिली आहे ही, आमच्यासाठी किती काय काय करत आहेत, पण हा बुद्धू नवरा जाऊन बसला खाली. मग सिया म्हणाली, ठीक आहे आई, आता ठेवू का फोन? सुलभा म्हणाली, हो, तू फ्रेश हो आणि मी रामला फोन करून ओरडते. आणि मग सुलभानं रामला फोन केला आणि राम टेन्शन येऊन म्हणाला, आई बोल ना. सुलभा म्हणाली, राम हे काय चाललंय तुझं?
तू तिला घेऊन एका अनोळखी ठिकाणी गेला आहेस. ती आता तुझी जबाबदारी आहे. तिची पूर्ण काळजी तू घ्यायची आहेस, एवढं लक्षात ठेव. आणि तिला एकटीला असं टाकून तू खाली येऊन बसलास. रामला आता काय बोलावं ते समजतच नव्हतं. तो म्हणाला, आई अगं ती रूम ती रूम कशी तरीच दिसते. सुलभा म्हणाली, कशी तरी दिसते म्हणजे? लग्न झालेल्या नवीन जोडप्याची रूम अशीच असते. आता गुपचूप रूममध्ये जा, बहाणे करू नकोस. ती मुलगी तुझ्यासाठी इतकं दिव्य पार करून आली आणि तू असा पळतोस का तिच्यापासून? आणि राम म्हणाला, आई मला आधी हे सांग, हे सगळं प्लॅन केलेलं होतं का? सुलभा म्हणाली, हो, हा सगळा प्लॅन होता आणि तुम्हा दोघांसाठी होता. मी आणि तुझे बाबा कुठेच नव्हतो जाणार. पहिल्यापासून सगळं बुकिंग वगैरे तुम्हा दोघांसाठी होतं. राम, ती तुझी बायको आहे. ती तोंडानं बोलत नसली तरी तिच्या डोळ्यामध्ये तुझ्याविषयीचं प्रेम दिसतं आणि तू तिला जवळ करत नाही. तिची वेदना जरा समजून घे राम. किती दिवस तुझी वाट बघायची सांग बरं. राम म्हणाला, आई मी तिला सगळं क्लिअर सांगितलेलं आहे. माझी नाही इच्छा होत. मी तिच्याकडून वेळ मागून घेतलेला आहे. तिचीही काही हरकत नाही. आम्हा दोघांचंही ठरलं आहे की आम्ही वाट बघणार आहोत. मग तुम्ही सगळे का असे करता? सुलभा म्हणाली, राम, जी गोष्ट तुला त्रास देते, तिच्यापासून तुला लांब ठेवते, कदाचित ती गोष्ट तुला तिच्यातच सापडेल. तू जिचा शोध घेतोस बाळा, ती सियाच असली तर? तुझं आणि तिचं भेटणं, तिचा आणि तुझा वाढदिवस एकाच दिवशी असणं हा योगायोग तर नसेल राम. हे विधिलिखित आहे, एवढं लक्षात ठेव. प्रत्येक वेळा तुम्ही दोघं एकत्र असता हे उगीच नाही असं आता मलाही वाटतं. हे बघ, आधी तू रूममध्ये जा, नाहीतर तिला खूप त्रास होईल. आता राम म्हणाला, ओके आई, आणि त्यानं फोन ठेवला. मग राम रिसेप्शनवर गेला आणि म्हणाला, आम्हाला रूम चेंज करून मिळेल का? मॅनेजर म्हणाले, सॉरी सर, रूम रिकामी नाही. मग राम म्हणाला, हे सगळं तुम्हाला कोणी करायला सांगितलं? मॅनेजर म्हणाले, आम्हाला तशी ऑर्डर होती सर, तुम्हा दोघांसाठी हनीमून स्पेशल रूम बनवायची होती. आम रामला आता काही समजतच नव्हतं. आता काय करावं? या सियानं हे सगळं सिरियसली घेऊ नये म्हणजे बरं. आणि आता रूममध्ये गेल्यावर ती पूर्ण नववधूच्या वेशात घुंगट घेऊन बसलेली नसेल ना? ओ गॉड, काय करू मी? मग राम म्हणाला, हे बघा, तुमच्याकडे गादी चटई वगैरे आहे का किंवा सोफा? मॅनेजर म्हणाले, नो सर, आमच्याकडे ते अवेलेबल नाही. फक्त एकच बेड अवेलेबल राहील तुमच्या रूममध्ये. आणि आता रामनं आणखीन तोंडवाकडं केलं आणि मनात म्हणाला, म्हणजे आता तिच्यासोबत बेडवरच झोपावं लागेल की काय?
नाहीतर रात्रभर घोड्यासारखं उभ्या उभ्या झोपावं लागणार, कारण ती तर तिचा बेड सोडणार नाहीच. इतक्यात पुन्हा रामचा फोन वाजला आणि सुलभानं तिकडून दम दिला आणि म्हणाली, राम तू अजून रूममध्ये गेला नाहीस का? रामनं इकडे तिकडे बघितलं आणि म्हणाला, इथले सी सी टी व्ही तिकडे दिसतात की काय? राम म्हणाला, आई अगं निघतोय ना, जातो. आणि तो मनात म्हणाला, नक्कीच ही सिया चमचेगिरी करत असणार रूममध्ये बसून, इथली सगळी खडानखडा माहिती सांगत असते ती. आणि त्यानं फोन ठेवला आणि रूममध्ये निघाला. त्याचं हृदय आता खूप धाकधूक करत होतं. आता त्याने दरवाजा उघडला आणि हळूच आत आला. त्यानंही त्या रूमवरून नजर फिरवली. सिया कुठेच दिसली नाही. याचा अर्थ ती बाथरूममध्ये होती. त्यानं एक आवंढा गिळला, लाईट लावली आणि मेणबत्त्या विझवल्या आणि त्या प्रकाशात त्याला बाथरूममध्ये आलेली सिया दिसली आणि तिने एकदम सुळसुळीत तलम असा गाऊन घातला होता, जो तिच्या पूर्ण शरीराला चिकटून बसलेला होता आणि ती खूपच हॉट दिसत होती त्या गाऊनमध्ये. आणि मग तर राम आणखीनच घाबरला आणि त्यानं त्याचं तोंड फिरवलं. उगीचच त्याची बॅग घेऊन तिच्यासोबत चाळे करायला लागला. सिया आता शांत होती. बराच वेळ राम तसाच उभा होता अवघडलेल्या अवस्थेत. तिने त्याचं अवघडलेपण ओळखलं आणि मनात म्हणाली, सिया अगं किती संकोचला आहे तो. हे सगळं पाहून घरच्यांना तर असंच वाटणार की साम दाम दंडभेद वापरून राम आणि मी एकत्र व्हावं. पण तुला रामची परिस्थिती माहीत आहे ना? तू त्याची अर्धांगिनी आहेस. तू त्याला सगळ्यात जास्त समजून घेतलं पाहिजे. मग ती पुढे आली आणि बेडवर पसरलेलं त्या सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या, ते राजहंस, मेणबत्त्या सगळं काढून टाकलं. सगळं एका बॅगमध्ये भरलं आणि डस्टबिनमध्ये फेकलं आणि त्याला म्हणाली, राम आता इकडे बघ. तरीही राम पटकन बघतच नाही. मग तिनं अंगावर स्वेटर घातला आणि तिचा हॉटनेस जरा कमी झाला आणि ती त्याच्यासमोर गेली आणि आता तिच्याकडे पाहताना त्याला संकोच वाटत नव्हता. मग ती म्हणाली, बघ राम, आता तुला अवघडल्यासारखं वाटणार नाही ना? तिने त्याला पाठीमागे वळवलं तर ते सगळं काढून टाकलं होतं तिनं आणि ते सगळं डेकोरेशन काढून साधी सिंपल रूम तयार झाली होती. राम थोडा रिलॅक्स झाला. मग तोही फ्रेश होऊन आला. तिनं त्याच्या हाताला पकडून त्याला बेडवर बसवून म्हणाली, राम मी तुला म्हणाले होते ना की जसे आपण घरी राहत होतो तसेच इथेही राहू. हे सगळं आईबाबांनी केलं, मलाही माहीत नव्हतं. त्यांना आपल्याला सरप्राईज द्यायचं होतं. पण तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. मी तुझी वाट पाहीन. तुझ्या मनाविरुद्ध काहीच घडणार नाही, ओके? राम आता तरी हस. आल्यापासून किती टेन्शन घेतलंस तू. आणि राम रिलॅक्स होऊन म्हणाला, अगं टेन्शन येणारच ना. हे हे काय आहे सगळं? मला तर कसलीच अपेक्षा नव्हती या सगळ्यांची. आई बाबा पण ना.
पण नक्कीच हा आगाऊपणा ओमचा असणार. त्याला तर आता घरी गेल्यावरच बघतो. सिया म्हणाली, ते बघ तू जोपर्यंत इथं आहे तोपर्यंत खुश राहा. इथल्या निसर्गाचा आनंद घे. मी तुझी फ्रेंड आहे आणि तुला कायम समजून घेत राहील. आणि आता राम थोडा हसला आणि त्यानं तिच्या डोळ्यात पाहिलं. आत्ताही तिच्या डोळ्यात त्याला खूप काही दिसत होतं. तशी रामनं हसून त्याची नजर वळवली आणि म्हणाला, भूक लागली ना? मी इथेच जेवण ऑर्डर करतो. ती म्हणाली, नको राम, भूक नाही. राम म्हणाला, का भूक नाही? सिया, हे घर नाही आपलं, हॉटेल आहे. आणि रात्रीच्या बारा वाजता भूक लागली तर मला उठवू नको. तुला जर जेवण नाही मिळालं तर तू मला खाशील. त्यापेक्षा आत्ताच जेव पोटभर, म्हणजे सकाळशिवाय टेन्शन नाही. तशी सिया खूप हसली. मग रामनं रूममध्ये जेवण ऑर्डर केलं आणि सिया म्हणाली, एक मिनिट. राम म्हणाला, आता काय करतेस? ती म्हणाली, या मेणबत्तीचा काहीतरी उपयोग करूया ना. कॅन्डल लाईट रोमॅन्स नाही पण कॅन्डल लाईट डिनर तरी करू शकतो आपण, हो की नाही? असं म्हणून पुन्हा त्या मेणबत्त्या घेतल्या आणि लावल्या. लाईट ऑफ केल्या आणि आताही खूप रोमॅन्टिक वातावरण तयार झालं. पण त्याचं जास्त दडपण न घेता दोघांनी डिनर केला आणि झोपताना मात्र ती बेडवर झोपली, पण तो तसाच गॅलरीत उभा होता. ती म्हणाली, राम तू कुठे झोपणार? इथे तर काहीच नाही. तो म्हणाला, तू झोप, मी आहे, माझी नको काळजी करू. ती म्हणाली, असं कसं म्हणतोस काळजी नको करू? आणि असा कसा म्हणतोस की विचार नको करू? मला पाप लागेल ना, नवरा असा उभा करून मी आरामात झोपायचं का? राम ये, तू अर्ध्या बेडवर झोप, मी अर्ध्या बेडवर झोपते. हा बेड खूप मोठा आहे घरच्या बेडपेक्षा. तो तरीही तयार होईना त्या बेडवर झोपायला, कारण रात्री झोपेत तर काही कमी जास्त झालं तर काय करायचं? मग राम म्हणाला, अगं मी म्हणालो ना, तू झोप निवांत, मी झोपेन नंतर. ती म्हणाली, कधी झोपशील? मग ठीक आहे, मी सुद्धा तुझ्यासारखीच उभा राहते. आपण अशाच रात्रभर घोड्यासारखं उभं राहून गप्पा मारू. आणि ती उठून त्याच्या शेजारी येऊन गॅलरीत हाताची घडी घालून त्याच्याकडे बाहेर बघत उभा राहिली. मग त्याचा नाईलाज झाला. तो तिला म्हणाला, ओके चल. पण आता ती येतच नव्हती. आता म्हणाली, मला नाही यायचं, आता तू झोप, मी इथंच ठीक आहे. रामने आता तिच्या खांद्याला पकडलं, ढकलत ढकलत बेडपर्यंत आणली आणि ती फार आश्चर्याने म्हणाली, अरे तू मला हात का लावलास? तुझे हात दग्ध होतील, नाहीतर शाप लागेल. तो काहीच न कळून म्हणाला, अगं असं का बोलतेस? ती म्हणाली, मग तूच का इतका ओव्हर ॲक्टिंग करतोस? तर मी काय करू? झोपेत माझा स्पर्श तुला झाला तर तुला त्रासच होईल.
राम, नवरा बायको आहोत आपण. हे सगळं आपल्या दोघांच्या संमतीनं चाललं आहे. थोडाफार टच झाला तर काही बिघडत नाही. आणि मी तुझ्यावर केस नाही करणार मला तुझा टच झाला म्हणून. राम आता हसला आणि म्हणाला, तसं नाही गं, फक्त टच वगैरे ठीक आहे, तो तर आपण करतोच की, पण त्या दिवशी पावसात जे झालं तसं घडायला नको. आणि दोघांनाही त्यांचा तो रोमॅन्टिक सीन आठवला आणि दोघेही शांत झाले. सिया म्हणाली, आणि समजा जर झालंच तर तर काय? कधी ना कधी तू मला ॲक्सेप्ट करावंच लागेल राम. मी तुझ्यासोबत लग्न जबरदस्ती केलं, आताही मला तुझ्यावर जबरदस्ती करता येईल, पण मी तसं करणार नाही. मला तू पूर्ण मनाने माझा व्हायला हवा आहेस. तुझ्या मनात मला स्वीकारताना कसलाही भूतकाळाचा थोडाही अंश नको आहे. राम म्हणाला, ठीक आहे, मग आपण ना दोघांच्यामध्ये पिलो ठेवूया. असं म्हणून त्यानं दोघांच्यामध्ये उशा ठेवल्या आणि तिला म्हणाला, आता ठीक आहे ना? ती म्हणाली, मला नको सांगू, हे तू तुला सांग. मग तो खुश झाला आणि तिच्याकडे पाठ करून झोपला आणि तीही त्याच्याकडे पाठ करून झोपली. राम लगेच झोपला, पण तिला मात्र झोप येईना. तिचाही प्रवासाने मग कधीतरी रात्री थकून डोळा लागला आणि पहाटे पहाटे अचानक तिच्या छातीवर तिला ओझं जाणवायला लागलं आणि तिने डोळे उघडले तर रामचा हात उशीला बाजूला ढकलून तिच्या छातीवर आला होता आणि तिच्या छातीत पुन्हा धडधड वाढायला लागली. तिने त्याचा हात बाजूला ठेवण्यासाठी उचलला, पण नाही, तो आणखीन तिच्याजवळ सरकला आणि झोपेतच त्यानं तिला जवळ घेतलं. तिला आता काय करावं हेच कळेना. तिनं त्याच्या ओठांकडे बघितलं आणि तिच्या तोंडाचं पाणी गिळलं. तिचे ओठ कोरडे पडले आणि हृदयाची धडधड शंभर पटीनं वाढली. आणि तो क्षण इतका सुंदर आणि रोमॅन्टिक होता की सिया स्वतःचा ताबा हरवून बसली आणि ती त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवायला गेली. तसं तिला तिने त्याच्याशी केलेलं प्रॉमिस आठवलं आणि ती थांबली आणि मनात म्हणाली, नाही, जर तो आउट ऑफ कंट्रोल झाला तर त्याला पुन्हा गिल्टी वाटेल. मग तिनं कसा तरी त्याचा हात बाजूला काढला आणि ती सरळ खाली येऊन कार्पेटवर झोपली. सकाळी सकाळी रामला जाग आली. त्यानं बघितलं तर ती खाली झोपली होती आणि त्याला समजेच ना की तिनं असं का केलं. त्याला खूप आग्रह करून बेडवर झोपवलं आणि ती स्वतः खाली गेली. मग तो तिला उचलायला गेला. तशी तिला जाग आली. राम म्हणाला, का गं, आता तुला कंट्रोल होत नव्हता का माझ्या शेजारी झोपून? आणि ती हसून म्हणाली, हो. मग तिनं त्याला हे नाही सांगितलं की रात्री त्याचा हात कुठं होता, नाहीतर पुन्हा तो लाजला असता. मग आज दिवसभर दोघं फिरले. वातावरण खूप थंड होतं, खूप आल्हाददायक. न्यू मॅरिड कपलला एकमेकांच्या प्रेमात पाडेल असं. खूप सुंदर ड्रेस घातला होता तिनं.
तो रंग तिला अगदी खुलून दिसत होता आणि तो तिला भान हरवून एकटक बघत होता. तिचं ते हसणं, मनसोक्त ओरडणं, तिचा बालिशपणा सगळं त्याला आवडायला लागलं होतं. एके ठिकाणी इको पॉईंटला गेल्यावर ती तिथून मोठ्यानं ओरडली, I love you Ram. आणि तोच आवाज त्या आसमंतात अनेक वेळा घुमला आणि सियाला खूप गंमत वाटली. तिला वाटलं आता तरी तो म्हणेल I love you Siya, पण नाही, तरीही तो गप्पच बसला. आता दोघेही मनसोक्त भटकले. आता तिला दिसलं स्वीट कॉर्न. तिने रामकडे हट्ट केला ते खाण्याचा, पण तिथे एकच शिल्लक होतं. त्यानं ते घेतलं आणि तिला दिलं. मग सियानं दोन घास खाल्ले आणि त्याच्यासमोर तिचं उष्टं कणीस पकडलं. आता रामने थोडा विचार केला आणि हसूनच तिने जिथून कणीस खाल्लं त्याच्या शेजारी तोंड लावून कणीस खाल्लं आणि सिया गालात हसली. इतकं झालं तरी तिला ही नकली हनीमून ट्रिप सफल झाली असं वाटणार होतं. मग संध्याकाळी हॉटेलमध्ये लॉनवर पार्टी अरेंज केली होती. सगळे कपल डान्स करत होते. राम सिया मात्र लांब लांब बसले होते. गाणं खूप रोमॅन्टिक लागलं होतं आणि सिया एकटक डान्स करणाऱ्या एका कपलकडे बघत होती आणि तिला त्या दोघांमध्ये ती स्वतः आणि राम दिसत होता. राम तर तिच्यासोबत डान्स करायला येणार नाही हे तिला शंभर टक्के माहीत होतं. आणि आता रामला काय झालं कुणास ठाऊक, तो अचानक उठला आणि त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि सगळ्यांच्या मधोमध नेऊन तिच्यासोबत सुंदर असा डान्स करायला लागला. तीही लगेच भान हरवून त्याच्यासोबत डान्स करायला लागली. जनम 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 साथ चलना यूं ही, कसम तुम्हें कसम है आके मिलना यही, एक जां है भले दो बदन हो जुदा, मेरे होके हमेशा ही रहना कभी न कहना अलविदा. हे गाणं लागलं होतं. राम आणि सिया खूप भान हरवून या गाण्यावर डान्स करत होते आणि असं वाटत होतं की पुन्हा एकदा ते दोघे एकमेकांच्या डोळ्यात त्यांची जुनी ओळख शोधत होते. डान्स करताना तिला सगळीकडून रामचा स्पर्श होत होता, पण त्याची पर्वा आता दोघांनाही नव्हती. आता सगळ्यांनी त्या दोघांभोवती कडं केलं. डान्स करत करतच रामनं तिच्या मानेवर किस केला. तशी सिया खूप शहारली. मग त्यानं त्याचं एक बोट तिच्या ओठांवरून फिरवलं. तशी सिया लाजून त्याच्यापासून दूर पळायला लागली. आता सगळेजण टाळ्या वाजवत होते आणि त्यांना ॲप्रिशिएट करत होते. Ram Siya made for each other अशी जोडी वाटत होती दोघांची. आणि आता गाणं संपलं, डान्सही संपला. सगळ्यांनी त्या दोघांसाठी टाळ्या वाजवल्या आणि जेव्हा ते दोघे भानावर आले तेव्हा एकमेकांच्या मिठीत होते. आता राम लाजत नव्हता, पण सिया आता लाजून दूर पळायला लागली. तसा रामनं तिचा हात पकडला आणि तिला म्हणाला, सिया Siya, I love you so much. आणि हे ऐकून सियानं झटकन मागे बघितलं आणि तिचे डोळे पाण्यानं भरले आणि ती धावतच पुन्हा आवेगाने त्याच्या मिठीत शिरली आणि सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या. रामनं तिला अलगद मिठीत उचलली आणि रूममध्ये घेऊन गेला. त्यानं तिला बेडवर झोपवलं, लाईट्स ऑफ केल्या आणि तो तिच्या शेजारी झोपला. आणि आता ती लाजून उठणार इतक्यात त्यानं तिच्या तोंडात तोंड घालून तिला किस करायला सुरुवात केली.